शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा। नमस्कार माझा सद्गुरु रामदासा। जय जय रघुवीर समर्थ। श्रोता वक्ता श्रीराम समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून आज या सुदिनी आपण श्री समर्थ रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक, ज्याला आपण मनोबोध असं देखील म्हणतो, या अत्यंत अशा आनंदमयी अंतर्यात्रेला आपण आजपासून सुरुवात करणार आहोत. अंतरंगाला प्रसन्नता देणारे असे हे मनाचे श्लोक ज्या समर्थ रामदास स्वामींनी रचले, हे नाव या महाराष्ट्राच्या काय, या भारतभूमीमध्ये राष्ट्रगुरू म्हणून सर्वांना परिचित आहेच. परंतु तरी देखील त्यांचा एक थोडक्यात परिचय द्यावा म्हटलं तर जाम या गावी ठोसर या कुटुंबात नारायण नावाने जन्माला आलेलं हे एक अत्यंत महाराष्ट्राच्या भूमीला प्राप्त झालेलं अलौकिक रत्न. घरामध्ये खरं तर कुलकर्णी पण होतं. सर्व प्रकारची सुख समृद्धी ही स्वाभाविकपणे घरामध्ये होती, पण तरी देखील मनामध्ये एक वैराग्य होतं. आणि का बरं नसणार, प्रत्यक्ष हनुमंताचाच अवतार असलेले हे समर्थ रामदास या महाराष्ट्राच्या भूमीवरती अवतरले.
आणि हा हनुमंतरूपी नारायण लहानपणापासूनच वैराग्यशील. एकदा आईने त्यांना फडताळामध्ये लपून बसलेलं असताना विचारलं, अरे नारायणा, काय करत होतास इथं बाळा? आम्ही सगळेजण तुला किती वेळ शोधतोय. त्यावेळेला एवढ्या छोट्या वयामध्ये देखील हा नारायण आपल्या आईला म्हणतो, आई, चिंता करीतो विश्वाची. असं हे विश्वाचं कल्याण करण्यासाठी जन्माला आलेलं एक दिव्य अलौकिक सत्पुरुषाचं नाव आहे समर्थ रामदास स्वामी. त्यांनी तत्पश्चात विवाहाच्या बोहल्यावरून पलायन केलं हे आपण जाणताच. आणि मग टाकळी क्षेत्री येऊन तेरा कोटी गायत्रीचं आणि रामनामाचं पुरश्चरण केलं. प्रभू रामचंद्रांचं स्वतः दर्शन घेतलं. अलौकिक ग्रंथ संपदेची निर्मिती माझ्या समर्थांच्या द्वारे झाली. त्यांनी लिहिलेले कित्येक बाड आजही संशोधकांच्या कुतूहलाचा विषय आहे. असं हे सतराव्या शतकामध्ये निर्माण झालेलं एक अद्भुत महाकाव्य जे समर्थांच्याकडून प्रभू रामचंद्रांनी लिहून घेतलं, त्याचं चिंतन आपण करणार आहोत, ज्याचं नाव आहे मनाचे श्लोक. सज्जनो, मनाचे श्लोक म्हटल्यानंतर आपल्यापैकी अनेक लोकांना आपल्या शाळेचे दिवस आठवत असतील. ज्यावेळेला दुसरी तिसरीमध्ये असताना आपल्या शाळेतल्या बाई, विशेषतः मराठी मीडियमच्या बाई, आपल्याकडून गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा इत्यादी मनोबोधातले श्लोक म्हणून घ्यायचे. त्यावेळेला हे श्लोक म्हणत असताना आपल्याला या मनोबोधाची व्याप्ती किती आहे, त्याची खोली किती आहे, त्याचं माझ्या जीवनाशी नेमकं काय नातं आहे, याचा आपल्याला कधी थांगपत्ता लागला नाही. आणि आता तर या आधुनिक शिक्षण पद्धतीमध्ये मला वाटत नाही हे श्लोक देखील शाळांमधून मुलांना शिकवले जात असतील की नाही. परंतु निदान आम्ही तेवढे नशीबवान आहोत की मनाच्या श्लोकाचा आणि आमचा निदान बालवयामध्ये काही अंशी तरी संबंध आला. परंतु यातून एक मोठा गैरसमज जनमानसामध्ये झाला की कदाचित मनाचे श्लोक हे लहान मुलांसाठीच आहेत की काय. खरोखर एखाद्या बालमनाला समजावेत म्हटलं तर इतके ते सोपे आहेत आणि अत्यंत एखाद्या वेदांत्याला देखील आपल्या संपूर्ण ज्ञानाचा कस लावावा लागेल इतकं त्यामध्ये गूढ रहस्य देखील भरलं आहे. आमच्या गोंदवल्याला पूज्य बाबा बेलसर यांच्या प्रस्तावनेमध्ये त्यांनी एक फार छान कथा लिहिलेली आहे रमण महर्षींची. रमण महर्षींच्याकडं एकदा आमच्या धुळ्याचे देव काही कारणासाठी गेले होते. त्यांना मौनी बाबांची समाधी कुठं आहे हे त्यांना विचारायचं होतं. रमण महर्षींनी देवांना तो पत्ता सांगितला आणि म्हणाले, अहो समर्थांचं काही संस्कृतामधलं वाङ्मय तुमच्याकडं आहे का? त्यावेळेला देवकाकांच्याकडं मनाच्या श्लोकाचं संस्कृतामधलं सम अर्थाचं एक अतिशय सुंदर वाङ्मय होतं. रमण महर्षींना ते देऊन मौनी बाबांच्या समाधीच्या दर्शनाला देवकाका निघून गेले. साधारणतः आठ दहा दिवसानंतर ते परत आले. तेव्हा रमण महर्षींनी देवांकडे पाहून डोळ्यात अश्रू आणून त्यांना विचारलं, अहो काय अद्भुत तुम्ही मला वाङ्मय देऊन गेला. आपण समर्थांचा शोध घेत आहात, समर्थ वाङ्मयाचा आपण संशोधन करत आहात, पण आपण या मनाच्या श्लोकामध्ये कुठपर्यंत गेलेला आहात? यावरती देवकाका देखील रमण महर्षींच्या या वाक्याने थोडेसे गोंधळले. यावरती रमण महर्षी देवकाकांना इतकंच म्हणाले की खरोखर एखाद्या जवाहिरालाच या मनाच्या श्लोकामधला खरा अर्थ कळू शकेल. संपूर्ण उपनिषद वेदांताचं सार यामध्ये लिहिलेलं आहे. बघा, या संतांची एक आपल्याला या महाराष्ट्र भूमीमध्ये एक छान अलौकिक अशी फलश्रुती दिसते. माझ्या माऊलींनी आळंदीमध्ये भावार्थ दीपिका लिहिली, ज्ञानेश्वरी लिहिली, चांगदेव पासष्ट लिहिली. परंतु हे सगळे अभ्यासक्रम एखाद्या ज्ञानाला किंवा एखाद्या साधकाला समजू शकतात. परंतु जेव्हा माऊलीने हरिपाठ लिहिला तेव्हा अगदी सामान्यातला सामान्य देखील ज्ञानदेव म्हणे अशा रीतीने या ज्ञानदेवांशी जोडला गेला. हे सगळं हरिपाठाचं जे सार आहे तोच विस्तार ज्ञानेश्वरीमध्ये आपल्याला सापडतो. माझ्या समर्थांचं देखील असंच आहे. समर्थांचा आत्माराम हा ग्रंथ सामान्य जीवांना कळणारा नाही. दासबोधासारखा एवढा वीस दशक दोनशे समास विस्ताराने वाचणारे देखील विरळाच आणि त्यामध्ये समजणारे देखील आणखीन विरळा. परंतु माझ्या समर्थांच्या या दासबोध, आत्माराम आणि त्यांच्या सर्व ग्रंथ संपदेचं जर सगळं मर्म केवळ या भुजंग प्रयात वृत्तामध्ये चार ओळींमध्ये जर कशामध्ये लिहिलं असेल तर ते या मनाच्या श्लोकांमध्ये लिहिलं आहे. ज्याप्रमाणे सुख करता दुःख हरता या गणपतीची आरती आज गावोगावी घराघरामध्ये गायली जाते आणि त्यामध्ये समर्थांची आठवण जशी प्रत्येकाच्या घरामध्ये निघते त्याचप्रमाणे या मनाच्या श्लोकांच्या आधाराने माझे समर्थ प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या हृदयामध्ये कधी जाऊन बसले हे आमचं आम्हालाच कळलं नाही. संतांचा हा आमच्यावरती असलेला थोर उपकार आहे की त्यांनी आम्हाला समजेल अशा भाषेमध्ये हे सर्व वेदांताचं, उपनिषदाचं सार आमच्यासाठी लिहून ठेवलेलं आहे. मी आपणास म्हटलं की मनाचे श्लोक हा समर्थांनी लिहिलेला एक अद्भुत ग्रंथ आहे. प्रत्येक ग्रंथाची रचना होण्याच्या मागं काहीतरी प्रयोजन असतं.
ManacheShlok याची निर्मिती होण्यामागं देखील एक अत्यंत विस्मयकारक अशी कथा कानोपकानी लोकांकडून कळत आलेली आहे. चाफळला समर्थांनी राम मंदिराची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा राजाश्रय समर्थांच्या या धर्मकार्याला होता. त्यामुळं उत्तरोत्तर या रामनवमीचे उत्सव संपूर्ण पंचक्रोशीमध्ये अत्यंत लोकांना भुलवून टाकणारे होते. त्या निमित्ताने लोक राम मंदिरात यायचे, गव्हाची खीर खायचे, रामाचे दर्शन घ्यायचे, रामाचं मधुर नाम गुणगान करत कृतकृत्य व्हायचे. परंतु एकदा रामनवमीचा उत्सव जवळ आला, परंतु दरवर्षी सरकारी तिजोरीतून येणारा शिधा काही कारणामुळं विलंबित झाला होता. जशी जशी घटिका जवळ येऊ लागली, सगळेजण थोडेसे अस्वस्थ झाले की यावर्षी उत्सव करायचा तर कसा करायचा. परंतु माझे समर्थ आपला सर्व भार रामावरती सोपवून स्वस्थ राहणारे. एके दिवशी रात्री त्यांनी एका बैठकीमध्ये एक टाकी असे हे मनाचे दोनशे पाच श्लोक अत्यंत अंतःकरणापासून भगवंताच्या प्रेरणेने लिहून काढले. आपल्या प्रत्येक रामदासाला त्याच्या प्रती बनवण्यासाठी सांगितल्या, प्रत्येकाला ते कंठस्थ करायला लावले आणि प्रत्येकाला सांगितलं की जा पंचक्रोशीमध्ये गावागावांमध्ये जाऊन घराच्या समोर एक एक श्लोक गात आपण आपल्या रामासाठी भिक्षा मागा. यावर्षी आपण रामनवमीचा उत्सव भिक्षेवरती करूयात. हे केवळ एक प्रयोजन होतं, ही कथा आहे. परंतु मनाच्या श्लोकासारखं एक दिव्य रत्न निर्माण होण्यासाठी कदाचित ही परिस्थिती प्रभू रामचंद्रांनीच निर्माण केली असावी. आणि यातून ही एक विलक्षण गंगा या मनोबोधाची या भूतलावरती समर्थांच्या द्वारे वाङ्मयाच्या रूपाने प्रवाहित झाली. मी आपल्याला सुरुवातीलाच म्हटलं की त्याप्रमाणे मनाचे श्लोक हे बऱ्याचदा लोकांना वाटतं की अरे हे तर लहानपणी शाळेमध्ये कुठेतरी ऐकले होते किंवा कधीतरी पाठांतर परीक्षेमध्ये मनोबोधाची परीक्षा आपण दिली असावी, त्यावेळेला दहा पंधरा वीस जे काही श्लोक पाठ करून उत्तेजनार्थापासून प्रथम क्रमांकापर्यंत जे काही आपण बक्षीस मिळवलं तेवढीच कदाचित मनोबोधाची आपली ओळख राहते. परंतु सज्जनो, आज माझ्यासारखा एक सामान्य मनुष्य, एक इंजिनियर मनुष्य जेव्हा या मनोबोधाच्या चिंतनाने जीवनामध्ये एक विलक्षण समाधानाची प्राप्ती करतो तेव्हा मला असं वाटतं की या मनोबोधाचा महिमा अपरंपार आहे.
आणि या मनाच्या श्लोकाला पुनश्च एकदा, अर्थात यावरती अनेक लोकांनी आपले विचार, आपले मतं मांडलेली आहेत, त्यामुळे मी काही पुनश्च काही प्रस्थापित करायला चाललेलो नाही, परंतु मला असं वाटतं की काळानुरूप या मनाच्या श्लोकाचं नित्य चिंतन व्हावं आणि त्यासाठी एक निमित्त रूपाने केवळ केवळ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर आणि माझे समर्थ रामदास स्वामी यांच्या कृपेने एक निमित्त या भूमिकेतून आपणाशी या मनाच्या श्लोकांचा पुढील दोनशे पाच श्लोकांचा एक एक दिवस हळुवारपणे स्पर्श करत करत आपण चिंतन करणार आहोत. आपण म्हणाल, का चिंतन करायचं मनाच्या श्लोकाचं? Yes, there has to be a purpose. का आपण इतका वेळ त्यावरती खर्च करणार आहोत? याचं सगळ्यात मोठं कारण मला स्वतःला असं जाणवतं की बघा, दोन हजार वीस एकवीस मध्ये आपल्याकडं कोरोना आला. कोरोना इतका संसर्गजन्य होता की लोक आपल्या घरामध्ये स्वतःला कोंडून घेऊन राहू लागली. त्यावेळची जी भयावह परिस्थिती आहे, खरं तर ती एक शारीरिक संसर्गजन्य व्याधी, परंतु आजच्या काळामध्ये याही पेक्षा एका भयानक व्याधीमधून प्रत्येक जण त्याचा अनुभव घेत जगत आहे, परंतु कोणीही त्याचं औषध शोधायला तयार नाही. कुठली व्याधी आहे आम्हा सगळ्यांना? आज आमच्याकडं सर्व प्रकारची संपन्नता आहे, पैसा अडका मनासारखा आहे, मुलं बाळं आहेत, सर्व प्रकारच्या सुविधा आज आमच्या मोबाईलवर आलेल्या आहेत. मनासारखे पदार्थ आम्ही खाऊ शकतोय, उत्तमातल्या उत्तम सुविधांचा आम्ही आनंद घेऊ शकतोय. जग जवळ येत चाललंय सर्व दृष्टीने, परंतु या जवळ येणाऱ्या जगाने आमच्या जीवनामध्ये अशांतता देखील तेवढीच आणली आहे ना हो. श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणायचे की जगाच्या या बाह्य सुधारणा या जणू काही सूज आल्याप्रमाणे आहेत. बघा, आपल्या जुन्या काळी पाच पन्नास वर्षापूर्वी चाराण्याचं पोस्टकार्ड यायचं, त्यावरती मनुष्य काहीतरी चार शब्द रेखाटायचा, परंतु त्या पोस्टकार्डमध्ये लिहिलेला मायना समोरचा व्यक्ती अगदी डोळ्यामध्ये प्राण एकवटून वाचायचा, जणू काही ती व्यक्तीच आज आपल्याला भेटली आहे. त्यामध्ये त्या ममत्वाचा ओलावा होता. आज क्षणामध्ये जगाच्या पाठीवर कोणालाही आम्हाला व्हिडिओ कॉल लावता येतो, परंतु कदाचित त्या मायेचा ओलावा त्या व्हिडिओ कॉलमध्ये तितका जाणवत नाही जितका त्या चारण्याच्या पोस्टकार्डवर जाणवायचा. कदाचित आमचे जुनी साळी वजा घरं होती, काही झोपड्या होत्या, कदाचित खाण्यापिण्याच्या जास्त सुविधा नव्हत्या, परंतु तरी देखील सर्वजण समाधानाने गप्पा मारत मारत आनंदामध्ये झोपायचे. परंतु आज प्रत्येकाचं डोकं आल्यानंतर आपापल्या मोबाईलमध्ये आहे. संवाद खुटत चाललाय, एक मनाची कोंडी होत चालली आहे. ज्याप्रमाणे कोरोनामध्ये आम्ही आपापल्या घरांमध्ये अडकलो, तसं प्रत्येकजण आपल्या भावनांना कोंडून आज जगतंय. एक असमाधान, एक अस्वस्थता. आमची कीर्तनकार मंडळी फार छान उदाहरण देतात की घरामध्ये सोफा सेट आहे, टी सेट आहे, डायनिंग सेट आहे, तरी देखील व्यक्ती मात्र अपसेट आहे. अशी आमच्या सगळ्यांची आज ही अवस्था झालेली आहे. आणि त्यामुळं या मनावरती आपण काहीतरी आज औषध शोधण्याची गरज आहे. आमच्या मनाला प्रसन्नता मिळवून देण्याची आज आम्हाला गरज आहे. आणि हे मन आज बाह्यांगाने कितीही फिरलं तरी ते प्रसन्न होत नाहीये. ही शोकांतिका आहे. लॉंग वीकेंड आला की आज प्रत्येकजण उठून महाबळेश्वरला जातोय, कुठल्या तरी हिल स्टेशनवर जातोय, परंतु येताना पुन्हा या रहाट गाडग्यामध्ये अडकल्यानंतर नेमकं काय साधलं या तीन चार दिवसामध्ये, हा प्रश्न त्याचा त्याला पडतोच. मुबलक प्रमाणामध्ये मिळणाऱ्या या भौतिक सुखांमुळं मनुष्याचं सुख हरवत चाललंय, समाधान हरवत चाललंय, शांतता हरवत चालली आहे. आणि संतांना या सगळ्याची जाणीव होती, म्हणून समर्थांनी या मनावरती प्रसन्नतेचं औषध या रूपाने हे मनाचे श्लोक दोनशे पाच या वेगवेगळ्या श्लोकांच्या द्वारे आमच्यासाठी लिहून ठेवले. या मनाच्या श्लोकाचं जो नित्य चिंतन करेल, या मनाच्या श्लोकाला जो कंठस्थ करेल, जो या मनाच्या श्लोकाच्या गर्भितार्थामध्ये आणखीन आणखीन खोलवर उतरेल, सज्जनो एक गोष्ट निश्चित आहे, तो स्वतःच्या अंतःकरणामध्ये ज्या आनंदाचा शोध तो घेत होता त्या आनंदाला तो स्वतः प्राप्त करेल. आणि मला वाटतं आज आम्हाला सगळ्यांना या आनंदाची गरज आहे. त्यामुळे या मनाच्या श्लोकाचं चिंतन आम्ही स्वांत सुखाय या भूमिकेसाठी करणार आहोत. आणि मी तुमच्या बरोबरच आहे. मी काही या आनंदाचा शोध प्राप्त केलेला व्यक्ती नाही. एक इंजिनियर मनुष्य या मशीनच्या खडखडाटामध्ये जेव्हा स्वतः बेचैन होतो, अस्वस्थ होतो, तेव्हा तेव्हा जसा एखादा बुडता मिळेल त्या गोष्टीचा आधार घेऊन स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो, त्याप्रमाणे मी देखील अनेक गोष्टींचा आधार घेऊन बघितला आणि मला त्यामध्ये लक्षात आलं की जे समाधान या मनाच्या श्लोकांमध्ये आहे त्या समाधानाच्या पलीकडं मला खरंच आणखीन कुठल्या औषधाची गरज नाही. आज आम्ही या औषधांपासून दूर गेलो आहोत म्हणून आम्हाला डिप्रेशनच्या गोळ्या घ्याव्या लागत आहेत, सायक्राटिस्टची ट्रीटमेंट घ्यावी लागते. परंतु खरे मानसोपचार हे संत आहेत, ज्यांनी आमच्या मनाची भूमिका जाणली, ज्यांनी आमच्या मनामध्ये असलेल्या अस्वस्थतेला जाणलं आणि त्या मनाच्या अस्वस्थतेवरती रामबाण उपाय या मनाला त्यांनी सांगितला. समर्थांच्या मनोबोधाचं अर्थात या मनाच्या श्लोकाचं एक मोठं वैशिष्ट्य असं आहे की ज्याप्रमाणे आजच्या काळामध्ये पॉडकास्ट असतात, ज्याप्रमाणे मुलाखती असतात, ज्यामध्ये एखादा मुलाखतकार त्याला प्रश्न विचारून त्याला बोलतं केलं जातं, त्याप्रमाणे समर्थांनी आपल्या मनाला जणू काही आपल्या समोर बसवलंय आणि त्यालाच विचारले, बाळा तुझी व्यथा काय आहे, नेमकं तुला हवंय तरी काय, तू कशाने आनंदी होशील. समर्थांनी मानसोपचार तज्ज्ञांसाठी दिलेली ही एक खूप मोठी उत्क्रांती आहे की मनाच्या श्लोकाला समर्थांनी आपल्या मनाला समोर बसवून त्याच्याशी संवाद करत त्याचं औषध आम्हाला शोधून दिलं. आणि हे मन आपल्यापासून वेगळं आहे. आपण देखील बऱ्याचदा एखाद्या व्यक्तीला बोलताना म्हणतो ना, तुम्हाला माझं मन कळणार नाही, म्हणजे मी या मनापेक्षा वेगळा आहे, मन हे माझं इंद्रिय आहे, हे देखील आपण जाणतो. तरी देखील आपण आपल्या मनाशी इतके एकरूप झालेलो आहोत की मनाचं दुःख हे माझं दुःख आणि मनाचं सुख हे माझं सुख या भूमिकेशी एकरूप झाल्यामुळं आम्हाला या मनापासून तटस्थताच प्राप्त करता येत नाही. त्यामुळं आता या मनोबोधाच्या प्रवासाला आजपासून आपण सज्जनो सुरुवात करणार आहोत. समर्थ कृपेने, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या कृपेने हळुवारपणे आपण या मनापासून तटस्थ होण्याचा प्रयत्न करूयात. आणि मनापासून तटस्थ होण्याचा, त्याचा साक्षी होण्याचा एकच मार्ग आहे, श्रीराम जय राम जय जय राम. अशा या राघवाचं स्मरण करत करत उद्याच्या सत्रापासून आपण मनोबोधाच्या एकेका श्लोकाचं चिंतन करणार आहोत. जानकी जीवन स्मरण जय जय राम.
जय राम श्री राम जय राम जय जय।